सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. मार्गशीर्ष महिना सुरू झाला की वातावरणात एक वेगळीच पवित्रता भरते. हवेतील शांती, घराघरात दिव्यांचा प्रकाश आणि भक्तांच्या ओठावर एकच नाव, श्री लक्ष्मी नारायणाचं. या महिन्यातील प्रत्येक गुरुवार का इतका शुभ मानला जातो, कोणत्या पुराणामध्ये याचं वर्णन आहे आणि या व्रतानं नेमकं काय फल मिळतं, चला तर आपण जाणून घेऊया मार्गशीर्ष गुरुवार व्रताचं अद्भुत असं महत्त्व. हा भगवान श्री विष्णू आणि लक्ष्मी यांना अत्यंत प्रिय मानलेला मानला जातो. या महिन्यातील प्रत्येक गुरुवार विशेष लाभ आणि पुण्य पुण्यदायी मानला जातो. याला लक्ष्मी पूजना अर्चनाचा गुरुवार किंवा महालक्ष्मी व्रत असंही म्हटलं जातं. अध्यात्मानुसार देवी लक्ष्मी या महिन्यात पृथ्वीवर भ्रमण भ्रमण करतात आणि ज्या घरी भक्तीनं पूजा अर्चना होते गुरुवारी तेथे त्या स्थायिक होतात. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार उपास करणाऱ्या स्त्रियांना अखंड सौभाग्य, आरोग्य, धन प्राप्त होतं असंही अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. पद्मपुराणात उत्तरखंड खंडात मार्गशीर्ष महिन्याचं आणि विशेषतः गुरुवार व्रताचं मोठं महत्त्व सांगितलेलं आहे. तिथं लि असंही सांगितलेलं आहे, मार्गशीर्षो गुरो भक्ता भक्त्या लक्ष्मीनारायण अर्चनम अक्षयम पुण्यद प्राप्त सर्व पाप प्रनाशनम. याचा अर्थ असा होतो की मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी भक्तिभावाने श्री लक्ष्मीनारायणाची अर्चना केल्याने अक्षय पुण्य मिळतं आणि सर्व पापांचा नाश होतो. स्कंद पुराणातील वैष्णव खंडात लिहिलेलं आहे, असे सांगितलेलं आहे की मार्गशीर्ष महिना हा मासामध्ये श्रेष्ठ मानलेलाच जातो. या महिन्यामध्ये विष्णू आणि लक्ष्मी अर्चना केल्याने अनंत काळापर्यंत लक्ष्मीची कृपा लाभते. नारद पुराणात मार्गशीर्ष गुरुवार व्रताचं फल सांगताना असं म्हणलेलं आहे, या व्रतामुळे स्त्रियांना अखंड सौभाग्य आणि पुरुषांना धनप्राप्ती आणि शांती लाभते असंही अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. हे व्रत आपण सोप्या पद्धतीनं घरगुती प कसं करायचं, आपण पहाटे लवकर उठायचं. कोणतंही व्रत करायचं असलं तर आपण लवकर उठायचं. तसं तर बारा महिने आपण लवकर उठायचं, पण एखाद्या वेळेस तब्येतीमुळं काही अडचणीमुळं आपण नाही उठू शकतो लवकर. व्रत असताना, व्रत करताना तर लवकर उठायचं. अंगण, सडा, रांगोळी, दैनंदिन आपले कामं आटोपल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण गंगाजल टाकायचं किंवा तुलसीपत्र टाकून आपण स्नान करायचं. त्याच्यानंतर आपण धूत वस्त्र किंवा सोवळं म्हणजे दोन्हीपैकी कोणतंही आपण परिधान करायचं. आणि त्याच्यामध्ये अजून एक मला सांगावंसं वाटतं की आपण पिवळं वस्त्र ने घालायचं, परिधान करायचं. पिवळी साडी, पिवळा ड्रेस, एखाद्या वेळेस साडीने कोणी ड्रेस घालत असेल तर ड्रेस घालायचा, पिवळा कलरचा परिधान करायचा.
का पिवळा रंग परिधान करायचा? कारण पिवळा रंग हा लक्ष्मीचा प्रतीक आहे. त्याच्या ठिकाणी आपण देवघराच्या जवळच एक चौरंग मांडायचं, तिथं स्वच्छ करून घ्यायचं, पाण्याने शुद्ध करून घ्यायची ती जागा. त्याच्यानंतर आपण लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती कोणतंही आपल्याकडे जे उपलब्ध आहे ते आपण ठेवायचं तिथं. धूप, दीप, नैवे नैवेद्याला आपण साखर किंवा फळ, एखादा गोड पदार्थ ठेवायचा. समय म्हणजे आधी आपण दीप प्रज्वलन करायचं. पूजा अर्चनेच्या आधी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की आपण दीप प्रज्वलन करायचं. त्याच्यानंतर आपण संकल्प करायचा, हातात पाणी घेऊन. संकल्प कसा करायचा तर हातात पाणी घेऊन आपण हळदी, कुंकू, पाणी आणि आपण म्हणायचं, आज मी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार व्रत भक्तीने करत आहे, श्री लक्ष्मीनारायणची कृपा मला लाभू, असं म्हणून आणि ते पाणी आपण खाली जमिनीवर सोडून सोडून द्यायचं. त्याच्यानंतर आपण लक्ष्मीला आपण पिवळेच फुलं आणायचे शक्यतो, नाही जमले तर मग जे आहे ते वाहायचे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लक्ष्मी देवीला कमळ आवडतं. बाजारात आता कुठे कोण कमळ मिळतच आहे, तर कमळ आणून व्हायचं. देवी लक्ष्मी देवी लक्ष्मीला कमळ अतिप्रिय आहे, कारण कमलावत कमळाच्या आसनावरच लक्ष्मी बसलेली असते, त्याच्यामुळे कमळ अर्पण करायचं. धूप, दीप, नैवेद्य, फुलं, अक्षदा, हळदी, कुंकू, देवीला ओटी, खणनारायणी ओटी भरायची देवीची. एक गोड पदार्थ आपण करायचा, श्रीखंड, पुरणपोळी किंवा खीर, कोणताही एक पदार्थ आपल्याला जो उपलब्ध होतो तो लवकर करायचा. आणि एक अजून म्हणजे ओम श्री ह्रीं क्ली श्री लक्ष्मी नमः एकशे आठ वेळा किंवा एक हजार आठ वेळा किंवा एकवीस वेळा किंवा अकरा वेळा, आपल्या तब्येतीनुसार आपल्या वेळेनुसार आपण तो मंत्र जपायचा. त्याच्यानंतर आपण आरती करायची, गणपतीची करायची. मग आणि पू आपण पूजा अर्चना करण्याच्या आधी आपण गणपतीची आधीच करतो प्रथम, नंतरच आपण सगळ्या देवाची करतो. आरतीसुद्धा आधी गणपतीची करायची, मग आपल्या कुलदेवतेची करायची, लक्ष्मीची आरती म्हणायची. त्याच्यानंतर मग हे व्रत असतं, आपण बाजारात कुठे मिळतं हे महा मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मीचं व्रत पुस्तक, ते आणायचं, पोथी ते वाचायची, कथा आहे त्याच्यामध्ये, कथा पण वाचायची. ती कथा पद्मपुराणावर आधारित कथा आहे ती. तर आणि मनोमनी देव लक्ष्मीदेवीला म्हणायचं, लक्ष्मी माते आमच्या घरात स्थायिक व्हा, असं नम्रतेनं सांगायचं, म्हणायचं. आणि मनोमनी म्हणजे मनापासून आशीर्वाद, देवीचा आशीर्वादसुद्धा मनो मनापासून जर आपण म्हणलं आणि नमस्कार केला तर मग देवी आपल्या घरात स्थायिक पण होते. काही ठिकाणी येते मग संध्याकाळी आपण एखाद्या वेळेस सुवासिनींना बोलायचं, एक किंवा पाच किंवा आठ जेवढे आपल्याला उपलब्ध आहेत त्यांना बोलायचं, हळदी कुंकू एखादं फळ ओटी त्यांना द्यायचा आणि नमस्कार करायचा. कारण लक् सवा सुवासनं म्हणजेच आपण लक्ष्मीचं रूप मानलेलं आहे, त्याच्यामुळं आपण सवासणीचा मानपान करायचा, ती देवी म्हणूनच मानपान करायचा. आणि सवासणीला हे सगळं हळदी कुंकू ओटी फळं, एखादं फळ केळी आणायचं आणि द्यायचं, प्रसाद द्यायचा.
उद्यापन कसं करायचं याचं, उद्यापनाच्या वेळेससुद्धा गुरुवारी की आणि तुम्हाला मनोकामना जर पूर्ण करायची असेल त्या दिवशी त्या आपण आधी गुरु गुरुवारी लक्ष्मी देवीला संकल्प करायचा, म्हणजे तो सांगायचा देवीला, आपली मनोकामना व्यक्त करायची लक्ष्मी देवीला की मी चार गुरुवार करणार आहे. तसं तर हे चौथ्या गुरुवारीच उद्यापन करतात, पण आपण मनोकामना जेवढी केली किंवा कोणी आठ म्हणतं, कोणी अकरा म्हणतं, कोणी एकवीस म्हणतं, आपल्या वैयक्तिक प्रश्न आहे जेवढे आपण म्हणायचं म्हणले आणि आपली मनोकामना पूर्ण झाल्यावर हे व्रताचं उद्यापन करायचं, कारण उद्यापन हे महत्त्वाचंच असतं कोणते आपण केलं तर. मार्गशीर्ष महिन्याचा चौथ्या गुरुवारी हे उद्यापन करत असतं, कारण व्रत जितकं आपण भक्तीनं सुरू केलं जातं तितक्याच भक्तिभावाने त्याचा त्याचं उद्यापन करणंही महत्त्वाचं असतं. आपण त्या दिवशीसुद्धा मग आठ किंवा अकरा जेवढे आपल्याला सुवासिनी भेटतील किंवा जेवढं आपली यथाशक्ती आहे परिस्थितीनुसार आपण ते बोलवायचं, त्यांना हळदी कुंकू ओटी जेवण भोजन द्यायचं असं, आणि ब्लाऊज पीस ओटी बांगड्या सौभाग्याचं जेवढे आपल्याला शृंगार देता येईल, तसे तर सोळा शृंगार असतात, त्याच्यामधलं जेवढे आपल्याला उपलब्ध आहेत किंवा जे यथाशक्तीप्रमाणे आपण द्यायचं. साडी साडी ब्लाऊज पीस नाही जमलं तर किमान ओटी ब्लाऊज पीस तरी आपण द्यायचं तेव्हा. आणि समजा जेवायला नाही बुक करता आलं, आपण खीर करायची आणि वाटीमध्ये ती खीर सुवासिनींना द्यायची. प्रत्येक सुवासिनीला आपण म्हणायचं सुद्धा लक्ष्मी स्वरूपेण आगता लक्ष्मी स्वरूपेण नितिष्ठा, असं आपण मना मन दे म्हणायचं लक सुवासिनींना देताना. आणि शक्य असलं तर एखाद्या वेळेस आपण अन्नदान करायचं, वस्त्रदान करायचं, जे गरजू आहेत त्यांना तिथं मदत करायची, ज्यांना अन्न मिळत मिळत नाही त्यांना अन्नदान करायचं, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि देवतेची कृतज्ञता, देवीप्रती आपण कृतज्ञता व्यक्त करायचं. आणि हे हे विष्णू देवा, हे लक्ष्मी देवी, चारही गुरुवार भक्तिपूर्वक हे व्रत पाळले, व्रत तुमच्या तुमच्या ह्याच्या इच्छेनुसार मी पार पाडलेले आहेत. तो या व्रतामुळे महालक्ष्मी देवी आम्हाला आशीर्वाद द्या आणि माझ्या घरी कायम तुम्ही राहावा असं मनापासून म्हणायचं. याच्यानंतर आपण हे फायदे काय आहेत ह्या व्रताचे, आपण कोणते व्रत केलं तर फायदे आपल्याला हे मिळतातच. सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे आपल्याला देवी लक्ष्मीचा देवीचा आशीर्वाद मिळतो, कृपा मिळते, घरामध्ये धन धान्य समृद्धी वाढते, आर्थिक अडचणी हळूहळू कमी होतात. लक्ष्मीची कृपा मिळाल्यामुळे आपल्याला विष्णूची सुद्धा कृपा मिळते, कारण लक्ष्मी जिथं आहे तिथं विष्णू आहे, विष्णू जिथं आहे तिथं लक्ष्मी आहे. आणि हे संयुक्त पूजा आपण करतो त्याच्यामुळे आपल्याला काय कोणत्या कार्यात कार्यातले अडथळे दूर होतात, नवीन संधी मिळतात, विवाहित स्त्रियांचं अखंड सौभाग्य, पतीचं दीर्घायुष्य मिळ होतं, घरातील भांडणे, नकारात्मक ऊर्जा कमी होते, सर्व कुटुंबामध्ये ऐक्य आणि प्रेम वाढतं. आणि त्याच्यानंतरचा फायदा आपण बघूयात की मानसिक आणि आध्यात्मिक लाभसुद्धा मिळतो, मन शांत होतं, प्रसन्न होतं, आपली भक्ती संयम वाढतो.
आणि पद्म पुराणानुसार या व्रताने सर्व पापाचा नाश होतो. केलेल्या प्रत्येक दान धर्माला अक्षय फल मिळतं. आत्म्याची शुद्धी होते आणि आपला पुण्यसंचय वाढतो. आरोग्य चांगलं राहतं, मनोबल वाढतं, म्हणजे will power वाढते, आरोग्य सुधारतं. देवतेचा आशीर्वाद असल्यामुळे संकट आणि व्यथा टळतात. इच्छे आणि मनोकामना सुद्धा प्राप्त म्हणजे इच्छित फलप्राप्ती होते. अनेक भक्तांनी आता असे अनुभव सुद्धा आहेत की ह्याचे व्रत ल केल्यामुळं, म महालक्ष्मीचं हे व्रत केल्यामुळं, मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचं व्रत केल्यामुळं अनेक अशा अनुभव आहेत की कोण कोणाला घर, नोकरी, विवाह, संतान प्राप्ती, व्यवसाय वृद्धी इत्यादी सगळ्या त्यांच्या मनोकामना पूर्ण झालेल्या कथासुद्धा त्याच्यामध्ये सांगितल्या जातात. आणि हे एवढं महत्त्व आहे मार्ग महा मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचं. हा व्हिडिओ आवडल्यास ला लाईक करा, शेअर करा, सब सबस्क्राईब करा. आणि ह्याच्यामध्ये अजून एक मला सांगावंसं वाटतं की हे मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत केल्यामुळं धन, सौभाग्य, शांती आणि भक्ती हे चारही खनिजे जीवनात प्राप्त होतात. ज हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून हा लक्ष्मी देवीचा दिव्य संदेश प्रत्येक भक्तापर्यंत पोहोचेल. जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी नारायण.